हॅलो मित्रांनो, तर काल गवत काढायचं होतं तर अर्ध शेत झाले. चला मग तुम्हाला दाखवतो आता. मित्रांनो, इथं बघा आजोबानं अर्ध शेत केले, गवत काढाय घेतले. आज हे शेत होईल वाटतं. चला जवळून बघू आता. तर मित्रांनो गवत काढले तर बघा आता मस्त भारी दिसतं, एकदम मोकळं मोकळं. या शेतातली जरा झाले चांगली मित्रांनो. आता फुलं पण आलेत काही यांना, तर चला फुलं दाखवतो जवळून. हे बघा फुलं पांढऱ्या कलरचे असतात आणि थोडा पिवळसर कलर. हे जवळून दाखवतो, हे बघा तिकडच्यांना पण आले. तर मित्रांनो या शेतातलीच मोठी झाली आणि खाली शेत आहे त्यातली बारकी आहे अजून.